शिर्डी अहमदनगर रोडवर राहता तालुक्यातील पिंपरी निर्मळ येथे एका खाजगी प्रवासी बसला भीषण आग लागली होती. आगीवर नियंत्रण आणण्यामध्ये यश मिळाले असून सुदैवाने यामधले कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. शिर्डी शहरापासून अवघ्या काही अंतरावर निर्मळ पिंपरी शिवारात असलेल्या एका धाब्यावर प्रवासी बस थांबली होती. त्यातील बहुतांशी प्रवासी जेवण करण्यासाठी खाली उतरले होते. त्यानंतर दहा मिनिटात बसला अतिशय होते. त्यानंतर काही वेळातच बसने बघता बघता पेट घेतला आणि आगीनं रुद्ररूप धारण केले होते. ही बाब हॉटेलमध्ये असलेल्या लोकांच्या लक्षात आल्यानंतर अग्निशमन बंबला तत्काळ पाचारण करण्यात आले. सुदैवाने प्रवासी खाली उतरले असताना मोठा अनर्थ या निमित्ताने टळला. मात्र प्रवाशांचे सर्व सामान जळून खाक झाले आहे. आग कोणत्या कारणाने व कशी लागली याबाबत शंका उपस्थित केली जात आहे.